या या पेंटर या.
ए चल र.
अहो काय झालं?
Painter, respect is very important.
Painter साहेब म्हणायचे यासनी.
सॉरी सॉरी पेंटर साहेब, या.
हा चल.
सॉरी सॉरी. या आमच्या बंगल्याला कलर द्यायचा आहे, किती रुपये होतील?
तसं म्हणाय गेल्या ह्या बंगल्याचं पन्नास हजार रुपये होतील, पण जीएसटी धरून पाच लाख रुपये घेणार बघा.
हा, असं कोण कलर देणार आहे?
कोण आहेत म्हणजे सगळ्यात टॉपचं चित्र काढायची. हत्ती असो, घोडा असो, उंदीर असो, सगळ्याचं चित्र काढते ती.
नाही नाही बाबानू, गरीब माणूस आहे मी, एवढं पाच लाख रुपये परवडत नाहीत मला.
अरे काय कुठल्या गरीबाकडे घेऊन आलायसी? चार चौकात इज्जत गेल्या माझी.
सॉरी मालक, सॉरी.
काय बसला का? ए ही निवडी. मालक, दीडशे रुपये दिले तरी काम करतो आम्ही.
हा,
चला आम्ही काम चालू करतो, चहा घेऊन कोणाला तर लावून द्या.
बर बर. हा.
पैशाचं काय रे, आज ना उद्या मी येतीलीच. पैशापेक्षा माणुसकी महत्वाची आहे. चहा. काय नाव आहे तुमचं?
रिया.
वाचलो त्याच्या आईला.
अहो पेंटर साहेब, कलरचं काम चालू करा की.
करतो की, एवढं काय.
हा, अहो येऊ कलर.
चित्रकलेत सगळीकडे हेनच रंगवतो.